नमस्कार, मी सौ जागृती किरण महाजन, मंचर नगर पंचायत नगराध्यक्ष पदाची ओबीसी उमेदवार. खऱ्या अर्थाने जेव्हा सोडत निघाली तर नगराध्यक्ष पदाची सोडत ही ओबीसी महिलेसाठी किंवा इतर मागास प्रवर्गासाठी निघालेली सोडत आहे. आज संपूर्ण मंचरमध्ये प्रचाराची रणधुमाळी आहे, सुरू आहे. आपण पाहताय सगळ्यांच्या प्रचाराच्या गाड्या पळतायत. पण मंचरकर जनतेला एक माझी नम्र विनंती आहे की थोडं बारकाईनं ऑब्झर्वेशन करा. त्यांचं जे पत्रक आहे, पॅम्पलेट आहे, या गाड्या आहेत ना, त्या बारकाईनं पहा. त्या गाडीवर तुम्हाला कुठे उल्लेख दिसतोय का बघा की इतर मागास प्रवर्ग किंवा ओबीसी आरक्षणाच्या उमेदवार, हा उल्लेख तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आणि माझा हा आरोप आहे की हे आरक्षण जाणीवपूर्वक लपवलं जात आहे. तर जाहीरपणे सांगा ना मंचरकरांना की इतर मागास प्रवर्गाचं जे आरक्षण निघालेलं आहे, ओबीसीचं जे आरक्षण निघालेलं आहे, त्या जागेवर आम्ही लढत आहोत, आम्ही ओबीसी आहोत, आम्ही इतर मागास वर्गाचे उमेदवार आहोत, हे जाहीरपणे सांगा आणि मग निवडणुकीला तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी सामोरे जा. मला अभिमान आहे, मी ओबीसीची आहे, मी इतर मागास प्रवर्गाची आहे याचा मला अभिमान आहे आणि मी अभिमानाने कायम सांगते आणि पुढेही सांगत राहणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती असेल, या ठिकाणी माझ्या मते कुठेतरी आरक्षण लपवण्याचा प्रयत्न या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांकडून केला जातोय. हे आरक्षण सर्व जनतेच्या मंचरकरांच्या निदर्शनास आणून द्यायला हवं आणि प्रशासनाने देखील या गोष्टीची दखल घ्यायला हवी की जे आरक्षण निघाले ते संपूर्ण जनतेला माहीत असायला हवं. ज्या दिवशी सोडत निघाली त्या दिवशी हे आरक्षण बऱ्यापैकी सुशिक्षित लोकांना माहीत आहे, एज्युकेटेड लोकांना माहीत आहे, परंतु जी सर्वसामान्य जनता आहे त्या जनतेला माहीत नाही अद्याप की नगर नगराध्यक्ष पदाचं आरक्षण राखीव कुणासाठी आलेलं आहे, फक्त महिलेसाठी आहे की ओबीसी आरक्षण आहे. तर हे आरक्षण ओबीसी आहे आणि या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांनी आपल्या नावापुढे ओबीसी इतर मागास प्रवर्ग आरक्षणावरून मी लढत आहे हे हिमतीने सांगावं. धन्यवाद.